नाहीये. आणि तुझं काय चाललंय? मी काय करतोस?
वासरा, ही कुठची झोपूची पद्धत? अरे, ही कोणती झोपूची पद्धत आहे? खाली वे देखू, दोन वाजले. ये वासरा, ये झोप ये. इलाड उर्विक, झोप ये, चल दोन वाजले, ये.
आणि काय? हो ना, सरळ झोप.
अरे झोप आता, आज दोन वाजले वासरा, चल ये झोप ये, ये झोप ये झोप, नीट झोप, नीट झोप, खाली झोप.
तू झोपला रे. हो सरळ, हो सरळ, सरळ झोप. तू मारलंस मला? इकडे बघ जरा, मला मारलंस का? एवढी झोप आली तरी झोपायचं नाही. डोळ्यावरच टॉर्च येतोय.
हम्म.
तू तरी झोप, मला तरी मग झोपून दे, नाही तर काहीतरी करू दे. माझी भांडी घासायची आहेत.